साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
आज सव्वीस जून दोन हजार एकवीस रोजी अ, पूनम गेट अ, जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर या ठिकाणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने शेतकरी बचाव आंदोलन होते. त्या आंदोलनाकरिता अ, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते असीमा नज नजिमा शेख यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन होते. आज बंदोबस्त लावून ठेवण्यात आला होता आणि ते आंदोलनकर्ते या ठिकाणी आंदोलनाला आले असताना त्यांची परवानगी नाकारण्यात आली होती. सध्या कोरोनाचा पिरियड असल्यामुळे लोकांना जमावबंदीचे आदेश लागू आहे. त्याकरता सदर आंदोलनकर्त्याला ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणून कारवाई चालू आहे. सदर आंदोलनकर्त्यावर गुन्हा दाखल करीत आहोत.
त्यांच्यावर कोणते कलम दाखल करण्यात आले यामध्ये?
शासकीय अधिकाऱ्यांनी दिलेल्या आदेशाचे उल्लंघन करणे, त्यात कोविडच्या संबंधाने त्यांनी उल्लंघन केलेलं आहे, त्या बाबतीत ते त्या कलमानुसार कारवाई करीत आहोत.
साधारण मास्तरांसहित किती कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल झाला?
आता कार्यकर्ते जवळपास तीस तीस एक कार्यकर्ते आले आणलेले आहेत. त्याबाबत ते बाकी प्रोसेस चालू आहे.